79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील जिल्हा परिषद शाळा घोडमाळ येथे ध्वजारोहण मेजर महेंद्र सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. स्वातंत्र्य दिनानिमित्त मेजर महेंद्र सोनवणे यांच्यातर्फे तळेगाव दिघे येथील जिल्हा परिषद शाळा व घोडमाळ येथील विविध शाळेंना संगमनेर पंचायत समितीचे माजी उपसभापती नामदेव दादा दिघे, शिवसेनेचे युवा नेते सचिन दिघे यांच्या हस्ते लाऊडस्पीकर भेट देण्यात आले. या प्रसंगी मेजर महेंद्र सोनवणे म्हणाले की, हा लाऊडस्पीकर शाळेतील राष्ट्रीय सण, प्रार्थना, सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक उपक्रम व विविध शालेय उपक्रमांसाठी उपयुक्त ठरेल. विद्यार्थ्यांचा आवाज अधिक दूरवर पोहोचावा, त्यांच्या कला व प्रतिभेला योग्य व्यासपीठ मिळावे आणि शाळेचा प्रत्येक कार्यक्रम अधिक उत्साहपूर्ण व्हावा, हीच या भेटीमागची भावना आहे. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत देशसेवेनंतर समाजसेवा व वारकरी संप्रदायाची सेवा करणे हे एकमेव उद्दिष्ट ठेवलं आहे. माझ्या समाजाची, मातीची सेवा व विद्यार्थी हित जोपासण्याचे शेवटपर्यंत कार्य करणार आहे. आपण एखाद्याच्या कामी आल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य बघण्यामध्ये मला आनंद वाटतो. यावेळी मुख्याध्यापक अशोक गडाख बोलताना म्हणाले की,
दिनानिमित्ताने महेंद्र चंद्रभान सोनवणे मेजर यांनी आपल्या शाळेसाठी अतिशय महत्त्वाची वस्तू साऊंड सिस्टीम दिलेली आहे. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्यांनी ह्यापूर्वीही शाळेला तळेगाव केंद्रातील 20 शाळांना त्यांनी पाणी, मुलांना शुद्ध पाणी पिण्यासाठी फिल्टरची जी आवश्यक गरज असते ते फिल्टर
अशोक गडाख, शिक्षक ज्ञानदेव उकिरडे, संदीप पोखरकर, वैशाली घुले, श्री नंदा नवाळी, जमीला शेख, मनोहर यादव, संतोष दळे, दीपक क्षीरसागर, उज्ज्वला शिंदे, काळू भांगरे, गायकवाड, विशाल दिघे तसेच घोडमाळ येथील मुख्याध्यापक शिंदे, छबू गुलाब, माळी राजेंद्र मुक्ताजी यांनी मेजर महेंद्र सोनवणे यांचे आभार मानले.
ठिकाणी चिंचोली गुरवचे सुपुत्र मेजर महेंद्र चंद्रभान पाटील सोनवणे हेही या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं जोरदार स्वागत करायचं. त्याचप्रमाणे शाळेसाठी जे बांधकाम चालू आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सहभाग दिलेला आहे. त्याचप्रमाणे तळेगाव पंचकृषी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम ते करतायत. आपल्या शाळेच्या वतीनं आपल्या त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया.
भरलेला आहे. असे आपल्या तळेगाव परिसराची शान असलेली, ज्यांनी नेहमी सामाजिक कार्यामध्ये अतिशय चांगला असा सहभाग घेतला, देशसेवा तर केलीच, परंतु त्यानंतर समाजसेवेचं व्रत हातामध्ये घेऊन जे गावोगाव फिरतायत आणि ज्या ज्या ठिकाणी आपली मदत आवश्यक असेल अशा ठिकाणी ते स्वतःहून मदत करतायत. महेंद्र भाऊ, मला 2 वर्षापूर्वीचा किस्सा आठवतोय की अचानक महेंद्र भाऊ शाळेमध्ये आले आणि त्यांनी आपल्या शाळेसाठी ॲक्वा फिल्टर दिलं. विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे ही त्यांची त्याच्या मागची भूमिका होती आणि त्यावेळेस मी त्यांची भूमिका समजावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की सर, मला जी पेन्शन मिळते त्या पेन्शन मधला साधारणपणे 60% भाग मी माझ्यासाठी वापरतो आणि 40% भाग जो आहे तो मी समाजासाठी वापरतो. त्यावेळेस सुद्धा त्यांनी साधारणपणे 20 शाळांना ॲक्वा फिल्टर दिले होते आणि आजही अचानक त्यांची एंट्री झाली आणि आपल्या शाळेसाठी आवश्यक असलेली साऊंड सिस्टीम त्यांनी आपल्यासाठी दिली. त्यासाठी पहिल्यांदा त्यांच्यासाठी झकास क्लॅप करायचे आहे. झकास क्लॅप गो. खरे तर देशसेवेचं आणि समाजसेवेचं जे व्रत आहे ते रक्तात असावं लागतं आणि चिंचोली गावामध्ये खरोखर अशा प्रकारचे सुपुत्र जन्माला येत आहेत आणि ते शाळेसाठी समाजासाठी मदत करतायत. खरे तर मी शाळेच्या वतीनंच नाही तर पूर्ण समाजाच्या वतीनं महेंद्र भाऊ यांना धन्यवाद देतो. तुम्ही आमच्या शाळेला साऊंड सिस्टीम भेट दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून आणि आमच्या सर्व शिक्षकांकडून आपणास अगदी मनस्वी धन्यवाद देतो. आपल्या कार्यास सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सलाम करतो. आपले कार्य असंच पुढे अहर्निश चालू राहो, समाजासाठी आपले हात नेहमीच पुढे होत अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
सलामी दोगे सलामी दो. हाथ नीचे.
सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.